पाटण तालुक्याचे भूमिपुत्र असलेल्या नरेंद्र पाटील यांना पाटण तालुक्यातून मोठे मताधिक्य देऊ असा विश्वास पाटणचे आमदार शंभुराज देसाई यांनी व्यक्त केला. नाडे तालुका पाटण येथील कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी शिवसेना भाजपा महायुतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांनी माझ्यासारख्या माथाडी कामगारांच्या सुपुत्राला संधी द्यावी असे आवाहन पाटणकरी जनतेला केले. यावेळी शिवसेना संपर्क प्रमुख व कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील, शिवसेना नेते पुरुषोत्तम जाधव, शिवसेना जिल्हा प्रमुख जयवंतराव शेलार, भाजपा प्रदेश सदस्य भरत पाटील, भाजपा महिला आघाडी जिल्हाध्यक्ष कविता कचरे यांच्यासह जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच व ग्रामस्थ उपस्थित होते.
आज गावागावामध्ये आपले कार्यकर्ते आहेत, त्यामुळे इथं जमलेल्या माझ्या सगळ्या सहकारी कार्यकर्त्यांना विनंती आहे की आजपासून आपापल्या गावात, आपापल्या भागात, गावागावामध्ये या ठिकाणी आपण जायचंय. आज आपल्या युतीचे उमेदवार म्हणून नरेंद्र पाटील साहेबांना 23 एप्रिलच्या निवडणुकीमध्ये धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून या ठिकाणी आपल्याला सगळ्यात जास्त मतदान आपल्या पाटण विधानसभा मतदारसंघात या ठिकाणी करायचं आहे. निश्चितपणे उमेदवारी अर्ज भरल्यानंतर निवडणुकीची जी पत्रकं असतील, हँडवेल असतील, आपलं मतपत्रिकेचा नमुना असेल, हे जे काही साहित्य निवडणुकीचं आहे, आमचे माननीय जिल्हा प्रमुख हे निश्चितपणाने त्या सगळ्याचं नियोजन करतील. आपल्या यंत्रणेमार्फत विभागाविभागामध्ये, गावागावामध्ये आपण ते निश्चितपणानं आपल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्याकडे, कार्यकर्त्यांच्याकडे देऊ. पण हे करताना माझी विनंती आहे, आज मेळावा आहे म्हणून सेना भाजपचे सगळे पदाधिकारी स्टेजवर आहेत आणि पुन्हा प्रचाराला गेल्यानंतर एका दिवशी सेनेची रॅली आणि दुसऱ्या दिवशी भाजपची रॅली असं चित्र दिसू नये. कुठल्याही गावात जाताना, कुठल्याही भागात जाताना विभागाची सभा परत आपल्याला घ्यायचं झालं तर एकत्रपणानं शिवसेना भारतीय जनता पक्ष युती म्हणून आपण ह्या निवडणुकीला या ठिकाणी सामोरं जायचं आहे. आणि निश्चितपणे मी आपल्याला नरेंद्र पाटील साहेब एवढंच सांगेन, मला काय फार मोठं जास्त लांबडं बोलता येत नाही, पण ह्या सगळ्या परिस्थितीनुसार आम्ही प्रत्येक जण माझ्यासह तालुक्यातले सगळे कार्यकर्ते प्रयत्नांची पराकाष्ठा करतील आणि या निवडणुकीमध्ये तालुक्यातलं जास्तीत जास्त मतदान शिवसेनेच्या धनुष्यबाणाला करण्याचा आटोकाट प्रयत्न आम्ही सगळे कार्यकर्ते मिळून करू, एवढीच या निमित्तानं मी आपल्याला ग्वाही देतो.
परंतु ज्या ज्या वेळेला या देशावरती संकट निर्माण झालं, ज्या ज्या वेळेला या देशावरती आक्रमण निर्माण झालं, ज्या ज्या वेळेला या देशाला सन्मान देण्याची वेळ या ठिकाणी आली, ज्या ज्या वेळेला या देशावरचा असणारा शेतकरी मग कुठेतरी दुष्काळाच्या माध्यमातून, कुठेतरी त्याच्या बाजारभावाला माल मिळण्याच्या माध्यमातून, कुठेतरी ऊस उत्पादक शेतकरी असू दे, मग कारखानदार असू दे, ते कामगार असू दे, या देशाच्या नागरिकांना स्वतःच एक वेगळा ठसा उमटवण्याचं काम या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं.
आणि राज्यामध्ये आम्ही या ठिकाणी वावरत असताना एक युतीचं राज्य म्हणून राज्याचे शिवसेनेचे प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील, मग आमचे या ठिकाणचे असणारे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या दोघांनी या ज्या राज्यामध्ये एकत्रपणे वावरून ह्या असणाऱ्या वेगवेगळ्या प्रश्नाला हात घालण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून खासदारकीच्या निवडणुका या तालुका स्तरावरचे प्रश्न नाहीयेत, जिल्हा स्तरावरचा विकास महत्वाचा असतो. आणि कशा प्रकारे विद्यमान खासदारांनी आपल्या तालुक्यामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये कुठल्याही विकास कामाला हातभार लावला नाही हे आपल्या सर्वांना परिचय त्या ठिकाणी आहे. किंबहुना मला आश्चर्याचा धक्का झाला की आम्ही सातारमध्ये सहकाऱ्यांच्या बरोबर काही मित्रांच्या बरोबर मिसळ खाल्ल्यापासून एवढी धास्ती घेतली की त्यांनी तालुके दौरे या ठिकाणी सुरू केले, ज्यांनी मागच्या 10 वर्षामध्ये निवडणूक जिंकल्यानंतर पण कधी कुठल्या तालुक्याला भेट दिली नाही, कधी कुठल्या नागरिकांचे प्रश्न समजून घेतले नाही. या पूर्ण 10 वर्षामध्ये कधी कुठल्या कॉलेजमध्ये जाऊन कुठल्या मुलीला विचारलं नाही, कुठल्या मुलाला विचारलं नाही, कधी कुठल्या प्राध्यापकांना भेटले नाही आणि कधी कुठल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती कधी आंदोलनाने त्या ठिकाणी उतरले नाही. अशांना आता पळावं लागतं. ह्याच्यामध्येच आमच्या नागरिकांचा विजय आहे, ह्याच्यामध्ये आमच्या शिवसैनिकांचा विजय आहे, हे आम्हाला या ठिकाणी सांगावं वाटतं. नक्कीच आहे, धावा लागले, पळायला लागले. आज निवडणूक आली तर त्यांच्या लक्षात आलं की मतदार राजा असतो आणि मतदान झाल्यानंतर ते राजे असतात आणि ते एकदा राजे झाले की मग ते 5 वर्षानंतर येतात. परंतु यानंतरच्या कालामध्ये हे सगळं राजपाट असतील, हे सगळे अशा प्रवृत्तीचे विचार असतील, याला आपल्याला अलिप्त ठेवायचं. आज आपल्या जिल्ह्याला संधी आलेली आहे. 95 साली या ठिकाणी निंबाळकरांना आपण त्या ठिकाणी खासदार म्हणून त्या ठिकाणी संधी दिली होती. या जिल्ह्यातल्या असणाऱ्या शिवसैनिकांनी आणि तरुणांनी, शेतकऱ्यांनी विश्वास टाकला होता, परंतु या 95चं परत एकदा आता कुठेतरी इतिहास घडवण्याचं काम आपल्याला या वेळेला उद्धव ठाकरे साहेबांनी दिलेलं आहे. म्हणून त्या दिलेल्या संधीचं 100% योगदान आपल्या मतातून झालं पाहिजे हे सांगण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो.
त्यामुळे जर ठोस निर्णय घेणार स्थिर सरकार आपल्याला हवं असेल आणि त्यासाठी खंबीर नेतृत्वाचे नरेंद्र जर दिल्लीत हवे असतील तर जिल्ह्यात सुद्धा आम्हाला नरेंद्रच निवडून द्यावे लागतील. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे पाटण तालुक्याच्या आपल्या सगळ्यांना विनंती आहे, येत्या 30 तारखेला आपण अर्ज भरतोय, सगळ्यात मोठ्या शक्तीनं आपण तिथं एकत्र यावं. 23 एप्रिलला निकालातनं आपण पाटणचाच खासदार होणार हे निश्चित करावं आणि 23 मे ला त्याच्यावर शिक्कामोर्तब विजयाच्या निकाला होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. निश्चितपणे फक्त नरेंद्र पाटील एकटे नाही, पाटणचा प्रत्येक माणूस या निमित्तानं खासदार होईल हे आपल्याला सांगतो. आपल्याला त्यासाठी शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.